वणी जवळील गणेशपुर येथे व्हॉलीबॉलचे खुले सामने, जिल्ह्यातील तसेच जिल्ह्या बाहेरील टीमचा सहभाग. वणी जवळील गणेशपुर येथे दिनांक 10, 11 व 12 जानेवारी रोजी डायरेक्ट रट्टा व्हॉलीबॉलचे सिंथेटिक सामने सुरू आहेत. सदर आयोजन हे गणपती व्हॉलीबॉल योद्धा क्रीडा मंडळ गणेशपूरच्या वतीने आयोजित करण्यात आले आहेत. गणेशपूर येथील युवा कार्यकर्त्यांनी गणपती व्हॉलीबॉल योद्धा क्रीडा मंडळाची स्थापना केली असून व्हॉलीबॉल स्पर्धेचे हे पहिलेच वर्ष आहे. सदर व्हॉलीबॉल खेळाचे उद्घाटन वणीचे आमदार संजय देरकर यांच्या हस्ते झाले. सदर खेळामध्ये सहभागी झालेल्या उत्कृष्ट व प्रथम आलेल्या व्हॉलीबॉल टीमला पहिले बक्षीस रुपये 11,016 रुपये हे आयोजन समितीकडून देण्यात येणार आहे. तर दुसरे बक्षीस रुपये 7,016 रुपये हे मनोज जुनगरी यांच्याकडून देण्यात येणार आहे. तसेच तिसरे बक्षीस रुपये 5,016 रुपये हे गुलाबराव आवारी यांच्याकडून ठेवण्यात आले आहे. त्याचप्रमाणे ऑल राऊंडर खेळाडूसाठी रुपये 1,500चे बक्षीस गजानन बतुलवार, बेस्ट शॉटरचे बक्षीस रुपये 1,000 बंडूभाऊ बानकर, बेस्ट नेटर रुपये 1,000 विजूभाऊ चिकटे यांच्याकडून देण्यात येणार आहे. सदर व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये भाग घेण्याकरिता यवतमाळ जिल्ह्यातून तसेच जिल्हा बाहेरील सुद्धा अनेक टीमा आल्याची माहिती गणेशपूर येथील युवा कार्यकर्ते शैलेश ढेंगळे यांनी आमचे प्रतिनिधीला दिली. आतापर्यंत सदर व्हॉलीबॉल डायरेक्ट रट्टा गेम स्पर्धेमध्ये 30 टीमने सहभाग घेतला आहे. सदर टीमचे यशस्वतेकरिता क्रीडा मंडळाचे अध्यक्ष सूर्यकांत पायघन, सचिव अनंत ठावरी, जगदीश ठावरी, राजू घाटे व टीमचे सर्व पदाधिकारी तसेच सर्व सदस्यगण, कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. सदर व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धा बघण्याकरिता गावातील तसेच वणीतील असंख्य खेळाडू व नागरिक गर्दी करीत आहेत. प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News 24 aapki awaz.
तुमचं पूर्ण नाव काय आहे आणि तुमच्या कोणत्या संस्थेमार्फत किंवा संघटनेमार्फत तुम्ही इथं कोणत्या खेळाचं आयोजन केलं आहे, किती दिवसासाठी हे सांगा.
माझं नाव सूर्यकांत एकनाथ पायघन. मी हे जे सामने आयोजित केले आहेत त्याचा अध्यक्ष आहे, गणपती व्हॉलीबॉल योद्धा गणेशपूर. आणि आज मोबाईलच्या याच्यामध्ये याच्यामध्ये हरपलेले जे मुलं आहे लहान, ते त्यांच्यासाठी आपण टुर्नामेंट घेत आहे.
मला सांगा, हे किती वर्ष आहे आणि या क्रीडा महोत्सवामध्ये कोणकोणत्या गावच्या विद्यार्थ्यांनी की टीमनी भाग घेतला आहे हे सांगा.
हे गणपती व्हॉलीबॉल योद्धाचं हे पहिलं वर्षाचं टुर्नामेंट आहे. यावर्षी सुरुवात केली आहे आणि जवळपास वणी तालुक्यामधील, मारेगाव तालुक्यामधील खेडे विभागातून भरपूर टीम आलेल्या आहे आणि वणी शहरातील सुद्धा टीम आलेल्या आहे.
बाहेरगावच्या काही आल्या का हे सांगा.
हो, बाहेरगावच्या पण टीम आल्या आहेत. शिरपूर, पेटूर, मानकी, शिंदोला अशा बाहेरगावच्या पण टीम आलेल्या आहेत.
बरं, त्यांच्याकडून काही फी वगैरे घेण्यात आली का आणि ते बक्षीस वगैरे केव्हा होणार आहे आणि काय काय त्याचं समाविष्ट आहे हे सांगा.
आपण हे कार्यक्रम 10 जानेवारीपासून सुरुवात केली होती. आजची 11 तारीख, उद्याला फायनल दिवस आहे. उद्याला फायनल सामना झाल्यानंतर सर्व टीमांना जे फायनलची टीम येईल त्यांना बक्षीस वितरण आपण 10,016 रुपये, 11,016 रुपये सायंकाळला तो बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आयोजित केला आहे.
तुम्ही सांगा शैले, तुम्ही गणपती क्रीडा मंडळात चांगले सक्रिय कार्यकर्ते आहात. याचं उद्घाटन केव्हा झालं आणि त्यासाठी कोण कोण आले होते आणि समारोपीय कार्यक्रम केव्हा होणार आहे आणि कोण कोण प्रमुख पाहुणे असणार?
आज आपला कार्यक्रम गणपती योद्धामार्फत भरवलेला कार्यक्रम आहे व्हॉलीबॉल सामने आणि उद्घाटनासाठी आपले आमदार वणीचे माननीय संजूभाऊ देरकर हे आलेले होते आणि बक्षीस वितरणासाठी आपल्या वणीचे माजी आमदार बोतकुलवार साहेब, तसेच आपले BDO साहेब आहे, ADO साहेब आहे, धुरकर साहेब आहे, तहसीलदार साहेब, हे सगळे बक्षीस वितरणासाठी येऊन राहिलेले आहे.
बरं, या खेळामधून तुम्हाला सामाजिक जाणीवेत आणि क्रीडा खेळाडूसाठी तुम्ही कोणता संदेश देऊ शकता?
ह्या खेळामध्ये आम्हाला कसं लहान मुलं जे बाकी वैयत कामासाठी भटकून राहिले होते, मोबाईल किंवा कोणतं काही असे पाहण्याच्यात होते, म्हणून आम्ही कार्यक्रम असा ठरवलेला आहे का व्हॉलीबॉल सामने जर घेतले तर मुलांसाठी एक तर क्रीडा आणि शरीराच्या दृष्टिकोनातून काय म्हणतो आपण त्यांना शरीरदृष्ट्या सक्षम व्हावं याच्यासाठी आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे.
धन्यवाद, तुम्ही News 24ला मुलाखत दिल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. Thank you.